सामाजिक कार्यकर्ते बाबा खान यांचे मुकुंदनगरमधील नागरी समस्याबाबत आयुक्तांना निवेदन. 90 लाख रुपयांचा काम विरोधकांनी थांबवल्याचा बाबा खान यांचा आरोप. शहर अभियंता व संबंधित क्लर्क यांनाही विरोधकांनी मॅनेज केल्याचा आरोप बाबा खान यांनी केला. वर्क ऑर्डर होऊनही बाबा खान यांचा काम न होऊ देणारा विरोधक कोण? बाबा खान आता नगरविकास मंत्रालय व विभागीय आयुक्त नाशिक यांच्याकडे करणार तक्रार. बाबा खान यांचे अडवून ठेवलेली कामे: 1. गजानन हाऊसिंग सोसायटीमधील अंतर्गत रस्ते. 2. अक्सा मस्जिद ते शाह शरीफ पार्क रस्ता काँक्रिटीकरण व पेव्हिंग ब्लॉक बसवणे. 3. दगडी चाळ परिसरातील रस्ता काँक्रिटीकरण करणे. 4. नशेमन कॉलनी, छोटी मरियम मस्जिद, शहा कॉलनी परिसर काँक्रिटीकरण करणे, पेव्हिंग ब्लॉक बसवणे आणि अंतर्गत भूगटर करणे. मुकुंदनगरमधील अंतर्गत रस्ते विकसित करणे. बाबा खान यांचे 90 लाखाचे काम अडवून कोणत्या विरोधकांना मिळणार फायदा? मुकुंदनगर विकासासाठी आलेला एवढा मोठा निधी अडवणारा तो विरोधक कोण? मुकुंदनगरमधील विकास काम सुरू न झाल्यास आयुक्तांच्या केबिनमध्ये बाबा खान स्वतःच्या जीवाचा कमी जास्त करणार. बाबा खान यांचे मंजूर झालेल्या कामाची फायली महानगरपालिकेतून गायब.
आज महानगरपालिकेमध्ये यशवंत डांगे साहेब आयुक्त यांना मी निवेदन दिलं. निवेदन ह्या बाबतीत होतं ते मुकुंदनगर वार्ड नंबर 3 सुमारे 8 महिने झालेले माझ्या कामाची वर्क ऑर्डर झालेली. दलित इतरमध्ये माझे कामं होती, ते कामाची वर्क ऑर्डर मंजुरी घेऊन मी त्याचे टेंडर बिंडर सगळे भरलेले आहे. तरी आता मी वारंवार इकडं पालिकेमध्ये येतो, त्यांना विचारणा करतो का भो माझ्या कामाचं झालं आहे काय? त्यांचं म्हणणं असं आहे, आज या उद्या या, मला फक्त टाळमटाळ करत आहे. या महानगरपालिकामध्ये इंजिनियर, सिटी इंजिनियर जे आहे, जे क्लार्क आहे, यांनी कोणाकडून आर्थिक घेवाण घेवाण केलेलं आहे. यांनी पैसे पाणी खाऊन माझ्या कामाला हुक लावलेलं आहे. आणि जे हुक ज्यांनी लावलं, जे इच्छुक उमेदवार आहे, मला माहीत आहे त्याला ते कोण आहे, त्याला माझ्या विरुद्ध उमेदवारी करायची आहे. मी त्याचं नाव आज काय घेणार नाही, पण मी माझ्याकडं सगळं पुरावे त्याच्या नावाचे, त्यांनी कोणाला पैसे दिले, त्यांच्याकडून कोणी पैसे खाल्ले आणि माझ्याकडं वर्क ऑर्डर आहे. शासनाने मला प्रारंभ आदेश काढलेले आहे. आदेश काढल्यावर पण माझे ते म्हणतात तुमचे फाईल घाट झाले, तुमचे फाईल आमच्याकडं आहेच नाही. माझे फाईल तुमच्याकडं नाही आहे, पण जे इकडं कम्प्युटर महानगरपालिकेमध्ये सर्व्हर असतो, त्या सर्व्हरमध्ये ते पूर्ण डाटा अवेलेबल असतो. मी 7 ते 8 महिने झाले मी गप्प बसलो.
आयुक्त साहेबांना आज मी निवेदन दिलं. माझ्याकडं ते कामाची वर्क ऑर्डर आहे. आता जे जे काम आहे ते काम जे आहे ना ते काम आहे मरियम मस्जिद अंतर्गत 16 लाख रुपये. त्याच्यानंतर लक्ष्मी ट्रान्सपोर्ट गल्ली दगडीचाळ ते काम आहे 24 लाख रुपये. त्याच्या मागची गल्लीचं काम आहे आणि बाई जरीवारा गल्ली हे गल्ली आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये अजून तुम्हाला एक म्हणतो मी, अक्सा मस्जिद ही दगडी खालचा भाग आहे, तिथलं एक 16 लाख रुपयाचं हे काम आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बोलतो मी फिरोजिया दवाखाना हॉस्पिटल. त्याच्यानंतर जे सारा कॉलनीची पुढची जी लाईन आहे, सादिक भाई कॅन्टीनवाले हरिभाऊ ठोंबे, त्याच्या पुढचे जे आमचे मित्र आहे आज्जू मज्जू म्हणून विखे पाटील शाळा आहे, तिथलं एक कॉन्क्रिटीकरण आहे. त्याच्यानंतर फातिमा की बच्ची किस क्या नाम है? लर्निंग क्राऊड शाळा, तिथं लहान लहान मुलाची शाळा आहे, तिथला त्यातला एक रोड आहे. असे सुमारे माझे 90 लाख रुपये कामाची ही वर्क ऑर्डर आहे. त्याच्यानंतर वर्क ऑर्डर झाली, त्याच्यानंतर आम्ही डिपॉझिट भरलेले हर कामाचे जे पैसे जे आहे 34,000, कोणाचे 50,000, सुमारे ही जे पैसे हे आम्हाला आमच्या खिशातून भरावं लागतात. आता यांनी काय केलं, मी माझ्याच लायसनवर ज्याच्यावर जे लायसन आहे त्याच्यावर जे मी काम टाकलेले त्यालाही यांनी बोदरेशन टाकलं का तू ह्याच्यामध्ये जास्त पडू नको, आता तू जर का पडला तर तुला पुढचे जे काम आहे तुझे ते कामामध्ये आम्ही तुम्हाला अडथळा घालू, असे यांनी हे बोदरेशन केलं. आणि मला एकच सांगायचं आहे, हे इलेक्शन हे राजकारण हे साईडला ठेवायचं असतं. हे जे हे नागरिकांसाठी जे गैरसोय होती त्यांच्या मी विकासासाठी मी काम आणले होते, त्याच्यासाठी मी लय मेहनत केली होती. हे ज्यांनी पण केलेले आहे घाणेरडा राजकारण केलेले, हे असे घाणेरडे राजकारण तुम्ही करू नका. आणि आता इलेक्शन आले तर झुली फैलवून हे लोकांना मतं मागणार आहे. आता मला सगळं माहिती आहे कोणी केलेलं काय केलेलं आहे. तू काळजी घेऊ नको बाबा, तुझं नाव मी बरोबर डिक्लेअर करतो. तुला तू कशी उमेदवारी करतो ना माझ्या विरुद्ध, त्याशी उमेदवारी नाही करा, ती भिकार चाले म्हणतात याला. हे खालच्या पातळीवर जाऊन यांनी राजकारण केलेलं आहे. हे माझ्या नजरमध्ये एक नंबरचे निर्लज्ज लोक आहे. हे लोकांच्या सोयासाठी राजकारणासाठी लोकांच्या कामामध्ये हे अडथळे टाकू राहिले, इथं येऊन पैसे देऊ राहिले. आणि मी जे कायद्याच्या दृष्टीने मी बरोबर कायद्याच्या चौकट्यामध्ये माझ्याकडे वर्क ऑर्डर आहे, माझ्याकडे टेंडर आहे आणि मी पण इकडे 5 वर्ष काम केलेले आहे महानगरपालिकेमध्ये. मी याच्यापूर्वी पण कमीत कमी 4-5 कोटी रुपयाचे कामं केलेले. ह्याच्यामध्ये आता मला काय करायचं काय नाही, जेवढा मला ह्याच्यामध्ये खोलमध्ये जाता येणार मी नागरिकासाठी जाणार आहे. आणि सदर माझे आता मी आज डांगे साहेबांना निवेदन दिलं, सदर आता माझे कामाला सुरुवात जर का यांनी काही केली नाही तर मी स्वतः माझ्या जीवाचं हे आयुक्ताच्या कॅबिनमध्ये काहीतरी वेगळं काहीतरी चित्र मी घडून आणणार आहे. आणि ह्याचा जे काही जबाबदार असेल याला सिटी इंजिनियर आणि आयुक्त साहेब राहणार आहे. मी नागरिकांसाठी जे मला पाऊल उचलता येईल मी तेव्हा पाऊल उचलणार आहे.